नमस्कार मंडळी, मी सोमनाथ, तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत फोडणीच्या डाळ Chikhlya. त्यासाठी मी पाऊण वाटी डाळ घेतलेली आहे. डाळ मी तीन पाण्याने धुवून घेतो. दुसऱ्या वेळेस पाणी ॲड करून धुतोय. आता गॅस चालू केला, दोन ग्लास पाणी ॲड करतो आणि धुतलेली डाळ मी कुकरमध्ये शिजवायला टाकून देतो. आता कुकरचं झाकण लावून घेतो. तीन शिट्ट्या करून घेऊ आपण. डाळ आपलं शिजून रेडी आहे. आपण आता फोडणीचे साहित्य तयार करू. लसूण कुटून घेऊ. लसूण कुटला गेला आहे आपला. आता आपण मिरची कट करून घेऊ. टमाटा कट करून घेऊ. टमाटा पण कट केला गेलेला आहे. आता कुकर ठेवला, त्यामध्ये तेल टाकतोय. मोहरी मोहरी तडतड उडायला लागली का जिरे, जिरे झाला कढीपत्ता, कुटलेला लसूण मिक्स करून घ्यायचं. आता आपली कापलेली हिरवी मिरची, मिरचीला पण मिक्स करून घ्यायचं. शेंगदाणे घेतलेले आहेत, साधारण पोहे खायचे तीन चम्मच येतील पोहे. थोडंसं हिंग टाकायचा, टमाटे. आता हे पूर्ण मिक्स करून घेऊ आपण. डाळ होती आपल्याली, आता दोडा डाळ आपण मॅच करून घेऊ. आपली जी फोडणी झाली त्याच्यात आपण डाळ टाकून देऊ आता आणि मिक्स करून घेतो. त्याच्यावर हळदी पावडर, हळदी पावडर टाकल्यानंतर मिक्स करून घेतो. स्वादनुसार नमक, तुम्हाला जसं योग्य वाटेल तसं मीठ टाका तुमच्या चवीनुसार. मी आता थोडंसं पाणी टाकलं आहे, नंतर एक लिटर पाणी टाकलं.
आता आपण मी कणिक भिजवून ठेवलेली, पाच असे लोळे केलेले मी. पीठ लावून लाटून घेतो आणि अशा चाकूने चिऱ्या मारून देतो आड्या उभ्या. तुम्हाला जसं पटेल डिझाईनच्या काढायच्या डिझाईनच्या काढा, गोल काढायचा गोल काढा, चौकोनी करायच्या चौकोनी करा, तुम्हाला जसं जमेल तसं करा. आता आपली गदक फुटलेला आहे, आपण याच्यात आता ॲड करून देऊ. ॲड झाली आपली पहिली. ॲड केल्यानंतर परत चम्मचने फिरून द्यायचं, मिक्स करून घ्यायचं. आता परत आपण टाकू टाकतोय, याला पण आपण मिक्स करून घेऊ, जेणेकरून खाली लटकायला नको पाहिजे. आणि दहा ते पंधरा मिनटं शिजू द्यायचं आणि मध्ये मध्ये पाच पाच मिनटात चम्मच चालवत राहायचं. आता आपले रेडी आहे. वरून कोथिंबीर टाकून देतो. आता आपली फोडणीच्या वरण चिखल्या रेडी आहे. या मग खायला. तुम्हाला जर तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सपोर्ट करा.